Beed जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीपूर्वीच उपमुख्यमंत्री आणि Beed चे पालकमंत्री अजित पवारांनी सुरेश धस तसंच Prakash Solanki यांना दणका दिलेला आहे. जिल्हा नियोजन समितीत नामनिर्देशित सदस्य पदावरून त्यांचा पत्ता कट करण्यात आलाय. नामनिर्देशित सदस्य म्हणून आमदार विजयसिंह पंडित आणि नमिता मुंदडा यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यामुळे सुरेश धस, Prakash Solanki, Sandeep kshirsagar तसंच इतर सदस्य केवळ प्रतिनिधी म्हणून बैठकीला हजर असतील. Beed जिल्हा नियोजन समितीची आज बैठक होणार आहे. मात्र बैठकीपूर्वीच अजित पवारांनी सुरेश धस यांना मोठा दणका दिलेला आहे. नामनिर्देशित सदस्य म्हणून धस आणि सोळंकेंचा पत्ता कट करण्यात आला आहे. त्यामुळे बैठकीला सुरेश धस आणि सोळंके केवळ प्रतिनिधी म्हणून उपस्थित असणार आहेत. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, Beed मध्ये आज जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. मात्र त्या बैठकीपूर्वीच अजित पवारांनी धस आणि सोळंके यांना मोठा दणका दिलेला आहे. नामनिर्देशित सदस्य म्हणून त्यांचं जे नाव होतं ते आता त्यांचा पत्ता कट करण्यात आलाय.
अगदी बरोबर आहे. खरं तर Beed जिल्हा नियोजन समितीची आज बैठक आहे. या पार्श्वभूमीवर आज सदस्यांच्या नावांची घोषणा काल रात्री करण्यात आली. मात्र सरकारकडनं ज्या दोन नावांची घोषणा करण्यात आली त्यामध्ये दोन्ही सदस्य जे आहेत ते नवीन आहेत, विजयसिंह पंडित आणि नमिता मुंदडा. यामध्ये सुरेश धस असतील, Prakash Solanki असतील, या सिनियर आमदारांना कुठेतरी बाजूला ठेवण्यात आले. नामनिर्देशित सदस्य म्हणजेच अधिकृतपणे सदस्य म्हणून या मंडळींमध्ये दोन्ही नेत्यांचं नाव कापण्यात आलंय. त्यासोबतच Sandeep kshirsagar असतील किंवा खासदार बजरंग सोनवणे असतील, या सगळ्याच मंडळींनी सातत्यानं संतोष देशमुख प्रकरणानंतर Beed मध्ये Dhananjay मुंडेंच्या विरोधात मोर्चा खोलला होता. या सगळ्यांना कुठेतरी बाजूला ठेवून नव्या सदस्यांची नावं नामनिर्देशित सदस्य म्हणून देण्यात आली आहेत. आता इतर सदस्य त्यामध्ये धस, सोळंके, क्षीरसागर हे सगळे आता केवळ लोकप्रतिनिधी म्हणून बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर पंडित आणि नमिता मुंदडा हे सदस्य म्हणून त्या ठिकाणी त्यांना अधिक अधिकार या बैठकीमध्ये आता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कुठेतरी अजित पवारांकडून या आमदारांना दणका देण्यात आला आहे. इथून पुढे अशाच प्रकारचे अनेक धक्के आमदारांना बसतील अशी देखील चर्चा Beed च्या वर्तुळामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे येत्या काळात अजित पवारांकडनं पालकमंत्री म्हणून Beed मध्ये काय काय कारवाया केल्या जातात हे पाहणं देखील महत्वाचं असेल.
धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.